मानाचा जय बाळूमामा मित्रांनो. तर आपण आज पंढरपूरला चालू होतो अनाथ आश्रमला. आणि मित्रांनो, आज पहाटे पाचला आपण घर सोडलं होतं. मेंढी माऊलीचं कात्रण सोहळा होता पालखी क्रमांक पाचचा झरे गावात. आता पंढरपूरला चाललेलो आहे. तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, आपण दुर्गा माता नवरात्री साजरी केलता, त्या साड्या आपण दान करण्यासाठी, त्यानंतर आणि थोडंसं मटेरियल घेऊन दान करण्यासाठी चाललेलो आहे. तर कटफळ गावामध्ये म्हटलं थांबावं, इथं मंदिर आहे बाळूमामाचं. येताना तिथली कात्रण सोहळा केला. त्यानंतर आता इथं मंदिरामध्ये थांबलेलो आहे. अतिशय मन प्रसन्न होतं मंदिरामध्ये आल्यानंतर. जगाच्या मालकाच्या मंदिरात यावंच लागतं. या Katphal Dighanchi road, Pandharpur road highway, गार पाण्याचं ठिकाण सुद्धा तुम्हाला आहे. आणि आता एकदा गजर करतो आणि पुढं पंढरपूरला निघायचं आहे.
बाळूमामाच्या नावानं
चांग भले, शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भले, राजा घोड्याच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.